नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, तूर बाजारात आज सुद्धा मोठी उलाढाल पाहायला मिळाली. काही ठिकाणी तुरीचे भाव कमी झाले होते तर काही ठिकाणी तुरीच्या भावात वाढ पाहायला मिळाली. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय तुरीला सर्वात जास्त भाव जाणून घेणार आहोत सविस्तर. सर्वात पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. या ठिकाणी कमीत कमी भाव होता 9400 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,130 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी भाव होता 7000 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 9600 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी भाव होता 8500 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 9900 रुपये. त्यानंतर जालना या ठिकाणी कमीत कमी भाव होता 7000 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,299 रुपये. मलकापूर या ठिकाणी कमीत कमी भाव होता 8850 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,555 रुपये. तर यवतमाळ या ठिकाणी कमीत कमी भाव होता 9200 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,005 रुपये. त्यानंतर अकोला या ठिकाणी कमीत कमी भाव होता 8600 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,450 रुपये. तर लातूर या ठिकाणी कमीत कमी भाव होता 9000 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,379 रुपये. सोलापूर या ठिकाणी कमीत कमी भाव होता 9000 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,065 रुपये. त्यानंतर हिंगोली या ठिकाणी कमीत कमी भाव होता 9300 रुपये तर जास्तीत जास्त भाव होता 10,200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे सर्व पिकाचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.